राज्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगरातील जायकवाडी धरणानंतर अत्यंत महत्त्वाचं मानलं जाणारं तलाव म्हणजेच हर्सूल तलाव. नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज आढावा घेणार आहोत हर्सूल तलावाचा. हर्सूल तलाव हे छत्रपती संभाजीनगरातील जुन्या शहरातील चौदा वार्डाची तहान भागवतो. खरं तर पावसाने जून महिन्यात मृग नक्षत्राच्या वेळी जोरदार हजेरी लावली, मात्र काही दिवसानंतर पावसाने दडी मारायला सुरुवात केली. शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होईल अशी धाकधूक सर्व नागरिकांमध्ये होती. मात्र गेल्या महिन्यात शहरात पावसाने जोरदार कमबॅक केलं आणि पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळायला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यासह पाऊस एवढ्या प्रमाणात कोसळू लागला की राज्यातील कित्येक जिल्ह्यांना रेड अलर्टही जारी करण्यात आलं होतं. या जोरदार पावसामुळे नदी नाले देखील तुडुंब भरून वाहायला सुरुवात झाली. त्यामुळे हळूहळू हर्सूल तलावातील पाण्याच्या पातळीत वाढ होऊ लागली आणि पाण्याच्या पातळीत वाढ होऊन सध्या ती सव्वीस फुटांवर गेली आहे. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हर्सूल तलावामध्ये अठरा फूट पाणी साचलं होतं. हर्सूल तलावाच्या पाणी साठवण क्षमतेचा आढावा घेतला तर आपल्या लक्षात येतं की हर्सूल तलावाची पाणी साठवण क्षमता ही अठ्ठावीस फूट एवढी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळूनही राज्यात आणखी पाऊस पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. जर यदा कदाचित पाऊस कोसळला तर हर्सूल तलावात एक ते दोन पाणी वाढल्यास जवळपास दोन वर्षानंतर यंदा हर्सूल तलाव ओव्हरफ्लो होण्याची शक्यता. यंदा चांगल्या प्रमाणात पाऊस कोसळल्यामुळे हर्सूल तलावात मुबलक प्रमाणात पाणी साठा आहे, ज्यामुळे जुन्या शहरातील पाणी पुरवठ्यातील गॅप कमी झाला. उन्हाळ्यात जुन्या शहरातील काही भागाला दहा ते बारा दिवसानंतर पाणी पुरवठा केला जात होता आणि तो आता सहा दिवसांपर्यंत पाणी पुरवठा केला जातोय. सध्या नवीन जलशुद्धीकरण केंद्रात सहा ते सात एम एल डी पाणी घेतलं जातंय, तर त्यासोबतच आता जुने जलशुद्धीकरण केंद्रही सुरू केलं जाणार आहे. त्यातून तीन एम एल डी पाण्यावर प्रक्रिया केल्यानंतर दहा एम एल डी पाणी जुन्या शहराला मिळणार आहे. जुने जलशुद्धीकरण केंद्र हे आजपासून सुरू केले जाणार असून आणखी पाणी मिळाल्यास पाणी पुरवठ्याचा गॅप आणखी कमी केला जाईल असं सांगण्यात येते. यामुळे छत्रपती संभाजीनगरातील हर्सूल तलावावरती अवलंबून राहणाऱ्या नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. बाकी आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.